श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा हा दिवस शुक्रवारचा आहे. हे बघा, इथं मी सगळं घर आवरून घेतलं आहे शुक्रवार सकाळी सकाळी. कुत्र्याला थंडी वाजायला लागली, कसं झोपलं आहे ब्लँकेटमध्ये येऊन. आणि इथं मी सगळं आवरायला घेतलं होतं, पूजा वगैरे करायला महालक्ष्मीची. मी वैभवलक्ष्मीचे शुक्रवार धरायला लागलेले आहे. आज दुसरा शुक्रवार होता माझा आणि काल गुरुवारची वगैरे पूजा मांडली नव्हती आपण, त्याच्यामुळं मग मला भरपूर उत्साह होता आणि माझा इच्छा होता गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं मी घरात सकाळी सकाळी. आणि की कालची पण पूजा नाही झाली तर दोन्ही पण पूजा आजच कराव्या. कालचा नारळ कलश वगैरे तसंच राहिलं होतं, देवीचा मुखवटा गेल्या गुरुवारपासून. हे काय सगळं साहित्य त्यातलं काढून घेतलं होतं, बेल वगैरे होते आणि पानं खराब झाली. म्हटलं आता परत तो पण कलश व्यवस्थितीने घासून भरून ठेवावा आणि ही पण पूजा मांडावी वैभवलक्ष्मी. मी सकाळी सकाळी तर हळद, गोमूत्र, गुलाबजल वगैरे घेऊन उमऱ्याचं लेपन करायला लागलेले आहे हळदीनं. गुरुवारचं माझं सगळंच राहिलं होतं, सगळ्याच सेवा राहिल्या होत्या. म्हटलं चला गुरुवार काय आणि शुक्रवार काय, मार्गशीर्ष महिना असा पण खूप पवित्र आहे. ते आता मार्गशीर्ष महिन्यात तर रोजच हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे सगळं केलं पाहिजे. पण हे थंडीमुळं उशिरा उठते आणि एकदा उशीर झाला की नको वाटते ह्या गोष्टी करायला. 7-8च्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी करायला सकाळी सकाळीच बऱ्या वाटतात, 7च्या आत, 8च्या आत अगोदर. नंतर खूप थंडी, आता थंडी वाजायला लागली आणि लेट करत गेले की खूपच उशीर होतं आहे. मग ते एकदा ऊन पडलं आणि उशीर झाला की मग नको वाटतं हे सगळं करायला. त्याच्यामुळं मग तरी गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या असं तरी दुर्गाष्टमी वगैरे असेल जमलं तरी पण करत जावं. खूप छान असतं, खूप छान वाटतं. मी तर हळदीचं लेपन करून घेतलं आहे. शुक्रवारची पूजा पण करून घ्यायची होती मला सगळी, त्याच्यामुळे बघा आज शुक्रवारी बरेच दिवस झालं गॅसची पूजा वगैरे केली नव्हती, स्वस्तिक काढलं नव्हतं. पौर्णिमेला पण राहिलं होतं माझ्याकडून सत्यनारायणची पूजा, गुरुवार होता ती पूजा, केंद्रात जायचं होतं. त्याच्यामुळं म्हटलं मग आज तरी व्यवस्थितीने बरेच दिवस झालं सगळ्याच सेवा बुडल्यात, तर आज आहे वेळ तर सगळ्याच सेवा करून घ्याव्यात आपण. म्हणजे स्वामींनी करून घेतल्या, खूप छान सेवा स्वामींनी करून घेतल्या त्या दिवशी माझ्याकडून. श्री स्वामी समर्थ. काल मी एक व्हिडिओ टाकला होता, माझ्या लक्षात नाही, ध्यानामनात पण नाही, असा सहजच मी बसून शूट केला होता. काय म्हणजे आणि मनातलं माझं जे काय होतं बोलायचं सांगायचं, सहज कॅमेऱ्यासमोर बसून मी सांगत होते, बडबडत होते की प्रॅक्टिस करते. माझा विचार होता की जे काय झालं ते मी आठवून असे एकटीच बोलायचा प्रयत्न करत होते कॅमेरासमोर ठेवून. आणि पुन्हा काय मनात आलं काय माहिती, कसा असेल काय का असेल ना, कोण बघेल नाही तर नाही बघेल, म्हटलं जाऊ दे टाकूया अपलोड करून, कोण एवढं बघायला लागलं, एक आले तर 8-10 व्ह्यूज येतात, नाहीतर नाही, म्हणून मी टाकला होता. पण तो एवढा सगळ्यांना छान वाटला, एवढा आवडला आणि खरं ते रिअल माझं मी सहज असे एकटी बोलत बसले होते ते होतं. इथं खाऊची पानं किती छान आहेत झाडाला, इथं एक ताईंच्यात वेल आहे, मी आणून लावला 2-3 वेळा पण आला नाही, सुकून वाळून गेला. आता परत आणून लावला आहे, बघू कसा येतोय. आणि हे त्यांची पानं ताजी ताजी तोडून आणली होती. हे बघा इथं मी किती छान पूजा मांडलेली आहे. ते कालचं राहिलं होतं गुरुवारचं, म्हणून तो पण कलश मी घासून वगैरे स्वच्छ असू दे तो पण साईडला, त्याची पण पूजा होऊन जाईल आज तरी.
तो पण कलश व्यवस्थित पाणी वगैरे भरून पूजा केली त्याची पण आणि आपल्या वैभवलक्ष्मी मातेची पण केली. हे मी तुम्हाला दाखवते. देवीची 108 नामावलीचं हे पेपर आहे, कागद. त्याच्यात 108 नामं आहेत देवीची. ते नावं घेऊन मी कुंकुमार्चन करणार आहे. हे बघा, हे हळदीचं कुंकू घेतलं आहे. पलीकडं आहे ते डार्क कुंकू आहे, ते कपाळाला वगैरे उत्तं, ते रांगोळीवर काढायला, स्वस्तिक वगैरे काढायला, पूजेच्या बाकीच्या साहित्यांना वापरायला ते चालतं, पण कपाळाला किंवा देवांना लावायला मी हळदीचंच कुंकू वापरते. इथं छान अशी पूजा झाली होती बघा, दाखवते मी तुम्हाला. तेच कालचा व्हिडिओ सहज टाकला होता तरीसुद्धा खूप छान प्रतिसाद आला. खूप छान छान कमेंट केल्यात मला सगळ्यांनी. असं आता माझा अनुभव किंवा मी स्वामींच्या सेवेत कशी आणि कधी आले आणि माझा स्वतःचा एक खूप मोठा अनुभव आलेला आहे मला घरातला, मिस्टर आणि पोरांच्या बाबतीतला, तो पण मी सांगेन हळूहळू तुम्हाला. कालच्या खूप मला खूप बरं वाटलं की आपण म्हणजे सहजच मी टाकायला गेले आणि ते खरंच होतं आणि मी माझ्या माझ्या मनातलं खरं असं बोलत बसले होते कॅमेरा घेऊन समोर सकाळी सकाळी आणि तो तसाच मी सहज अपलोड करून टाकला. तर खूप छान वाटलं मला. ही एक स्वामींची माझ्यासाठी खूप मोठी प्रचिती आहे कालच्या व्हिडिओची पण. खूपच छान वाटलं मला.
वनस्पती
स्वामींनी खूप भरभरून दिलं आहे.
मायांत भाया अलक्ष्मी.
बघा, मी पूजा मांडली आहे इथं.
ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसे प्रसे श्रीं श्री महालक्ष्मी नमः.
स्वामींचे मी आभार आयुष्यभर विसरू शकणार नाही.
श्री स्वामी समर्थ. उपैन्तु मा देव सखी कीर्तिश्रमन्ना सह प्रादुर्भूतस्मि राष्ट्र कीर्ती ददान्तु मे. ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसे प्रसे श्रीं श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. क्षुत्पिपासमाला ज्येष्ठा लक्ष्मीनाशताम्यहम् अभूतिं च समृद्धि च सर्वान् निर्गुंद मे गृहात. ओम श्रीं श्री कमले कमलाय प्रसे प्रसे श्रीं श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. गंधद्वारा दुराधष्टा निष्टपुष्टकरिष्णीम ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवै श्रीम. ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसे प्रसे श्रीं श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. मनसा कामपूर्ति वाच्य सत्यमेष हि पशूना रूपमनस्य मयि श्री श्री श्रेतायश. ओम श्रीं श्री कमले कमलालय प्रसे प्रसे श्रीं श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. कर्दमेन प्रजाभूतमयि संभव कर्दम श्रीवास्य.
इथं पूजा वगैरे झाली माझी संध्याकाळची. आरती करून घेतली होती देवीची. लवकरच स्वयंपाक वगैरे करून घेतला होता उपवास सोडून. आणि नंतर हे बघा, इथं आम्ही शेकोटी पेटवली होती. शेकोटी म्हणजे जरा बाहेर राऊंड मारलं, कुत्र्याला वगैरे बाहेर नेऊन आणलं होतं जरा फिरवून. आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं पोरं लय हट्ट करायला लागले आणि होती कागदं वगैरे भरपूर, तर म्हटलं चला जाळ करूया.
दिशा बस इथं, बस इथं, थंडी नाही वाजत, बस. बस.
मग थोडंसं शेकोटी करून, इथं कुत्रं आहे उभारले पोरं, त्याला पण थंडी वाजायला लागले म्हणून त्याला पण शेकोटी कर आणि जाळाजवळ बस म्हणत होते.
हे खाजवू नको सर. लय गुलाबी दिसायला जवळ बस.
आणि ते घाबरायला लागलं होतं जाळाला बघून, ते येत नव्हतं. आणि ह्यांचं मत काय पोरांचं की त्यानं पण त्याला सकाळी एवढं ब्लँकेट घालतात, त्याला पांघरतात, त्याला सॉक्स घाल, त्याला स्वेटर घाल, त्याला थंडी वाजते, त्याला थंडी वाजते, असं चालू असतं त्यांचं.
आमचं गोरं पोरगं आहे. पोरगं व्हिडिओत भारी दिसते पण येत नाही पोरगं.
आता ते बघा, ते लांबून लपून बघायला लागले आम्हाला.
नको म्हणते का जाळापाशी?
ते घाबरायला लागलं जाळाला, जाळ बघून सगळं. आणि कॅमेऱ्यात जाळ कसा गुलाबी गुलाबी दिसायला लागलाय बघा. ते कुत्रं घाबरायला आणि हे लोक त्याला चल तुला थंडी वाजते ना शेकोटी कर, चल बस तिथं जाळाजवळ, असं त्यांचं मत चालू होतं. चला इथं मग शेकोटी केली आणि अशी झाली संध्याकाळ. असा शुक्रवार होता आमचा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसह, नवीन अनुभव आणि नवीन माहितीसह स्वामींच्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभरात्री. यांचं कसं उलटं सुलटं बसून जाळ घालायचं काम चालू आहे. इथं मी बडबडत होते. बाय.